मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अखेर जी आर आला आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता पंधराशे रुपये आणि ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये, टोटल तीन हजार रुपये बँकेत पडण्यास सुरुवात झाली आहे. कालपासून झालेले आहे. परंतु अनेक लाडक्या बहिणींना अजून पण पैसे आले नाहीत. त्याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा घोटाळा झाला आहे. चौदा हजार पुरुषांनी ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं आत्ताच महिला व बालविकास मंत्री यांना सांगितलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे सदतीस ते अडतीस बँकेचे खाते बंद करण्यात आले आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा जो तीन हजार रुपयांचा लाभ तुम्हाला आता मिळणार होता तो सदतीस ते अडतीस खात्यामध्ये मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून या सदतीसच्या अडतीस बँक आता रद्द करण्यात आली आहे. यामध्ये तीन हजार रुपये अजिबात येणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. यावरती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी काय म्हणाले आहे तुम्हीच ऐका. तर बघा,
आहेत. या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश.
हप्ता सुरू झाला आहे, ज्याचे तीन हजार रुपये महिलांच्या बँकेच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पण हे तीन हजार फक्त याच बँक खात्यात येणार. बँकेची नवीन यादी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आली आहे. हे फक्त याच लिस्टमध्ये असलेल्या बँकेच्या खात्यावरती हे तीन हजार रुपये आता जमा होऊन राहिले आहे. ही लिस्ट सांगण्यात येईल. त्याचं बँकेचं तुमचं जर खातं असेल तर शंभर टक्के तुम्हाला आज किंवा जुलै महिन्याचे पंधराशे आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे असे टोटल तीन हजार रुपये खात्यात जमा होणार आहे. जर आत्ताच महिला व बाल बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे की जे सदतीस ते अडतीस बँकेचे खाते रद्द करण्यात आले आहेत त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही असं सांगितलं आहे. तर बघा, आधी त्या तर अन्यथा जमा होणार नाही असे पण सांगितलं आहे. सरकारने जाहीर केलेल्या या बँकेच्या यादी व्यतिरिक्त जर दुसऱ्या बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते येण्यामध्ये अडचण येणार आहे. जुलै हप्त्यासाठी आता सर्व बँका ज्या आहेत तर त्या चालणार नाही. ज्या बँका आहेत, ज्या बँका सरकारने सांगितल्या आहेत, यादी जी बँकेची दाखवणार आहेत त्या यादीतील बँकेचं जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला लगेच लाडकी बहीण योजनेचा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये आहेत ते जमा होणार आहे. अन्यथा या बँका सोडून दुसऱ्या बँकांमध्ये तुमचे जर खातं असेल तर लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार नाही. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता येण्यासाठी बँकेमध्ये काही विशेष महत्त्व गोष्टी आवश्यक असणार आहेत. महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितले आहे की जवळजवळ सदतीस ते अडतीस बँका यामधून वगळण्यात आलं आहे. त्याचं कारण म्हणजे या सदतीस ते अडतीस बँकेमध्ये जवळपास चौदा हजार पुरुषांनी आम्ही लाडकी बहीणच आहोत, हे आम्ही महिलाच आहोत असं दाखवून सरकारला पासून लाभ घेतले आहेत.
त्यामुळे सरकारच्या माध्यमातून बँकांची नवीन लिस्ट लावण्यात आली आहे. सदतीस ते अडतीस बँका लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आली आहेत. त्या बँका आता इथून पुढे चालणार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी या बँकांची यादी तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहोत. तर बघा, या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेला आता सर्वच बँका चालणार नाही. काही ठराविक बँका अशा आहेत की त्या लाडक्या बहीण योजनेतून रद्द झालेल्या आहेत, त्या चालणार नाहीत. तुमचं जर खातं त्या अशा बँकेत असेल तर तुम्हाला ह्या ह्याचा लाभ मिळणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये येण्यामध्ये खूप अडचण येणार आहे. त्यासाठी आम्ही चालणाऱ्या तुम्ही सांगितलेल्या आम्ही जे सांगितलेल्या बँका आहेत त्या बँकेची यादी तुमच्यासाठी प्रसारित करीत आहोत. पहा, तुमच्या मागचे हप्ते तुम्हाला आले असतील. तुम्हाला आत्तापर्यंत टोटल अठरा हजार रुपये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आले असतील आणि या बँकेमध्ये तुम्हाला इथून पुढे पैसे येतच राहतील असं तुम्ही विचार करत असाल तर तुमच्यासाठी तातडीची सूचना महिला व बाल विकास मंत्री यांनी दिली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोटाळा झाला आहे. मागच्या महिन्यामध्ये चौदा हजार पुरुषांनी लाडकी बहीण आम्ही आहोत अशा प्रकारे खोटे झाकून सरकारकडून चौदा हजार पुरुषांनी घेतला आहे. त्यामुळे सदतीस ते अडतीस बँका यामधून बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नियमामध्ये बदल होताना दिसत आहे. शासनाकडून योजनामध्ये काही विशेष बदल करण्यात आले आहे. त्यामुळे प्रमुख बदल जो आहे तो बँक खात्यामध्ये संदर्भात आहे. त्यामुळे नक्की तुमचं आधीचं बँक खातं चालणार आहे की नाही, ते आम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये आहे की नाही हे तुम्ही तपासून पाहणं गरजेचं आवश्यक आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये ज्या जिल्ह्यामध्ये सोडण्यात आले आहे त्या जिल्ह्याची यादीसुद्धा सांगण्यात आली आहे. कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत हे सुद्धा आता सरकारने लिस्ट लावले आहे. आज दहा जिल्हे, उद्या कोणते जिल्हे असणार आहेत, उद्या दहा जिल्हे आणि परवा सोळा जिल्हे याची लिस्ट देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्या जिल्ह्यात बोलत आहात, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आहे हे नक्की आम्हाला सांगायचं आहे. आज या दहा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना हे तीन हजार रुपये आज येणार आहेत. त्यानंतर उद्या दहा जिल्हे, परवा सोळा जिल्हे असे निवडण्यात आले आहेत. पण अडचण आहे बँक खात्याची. फक्त याच बँक खात्यात पैसे येणार, बँकेची बँक खात्यात पैसे येणार नाही. बँकेच्या खाते लिस्ट आपण लगेच तुम्हाला दाखवणार दाखवणार आहोत. शासनाकडून योजनेमध्ये भरपूर बदल केला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा बदल हा बँक खात्याच्या संदर्भात असणार आहे. तर आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय सरकारने घेतला आहे तो म्हणजे आठवं योजना सुरू केली होती त्यावेळेस देण्यात आली होती. ती म्हणजे काय आहे, जी काही बँक खात्याविषयी जो नियम दिला होता तो नियम तुम्हाला सांगते, पण लिस्ट पहा. आता पहा, या बारा बँका आहेत, त्या बारा बँकेची नावे सांगणार आहे. परंतु राज्य सरकारने सर्व लाडक्या बहिणींना एक तातडीची सूचना दिली आहे, ती म्हणजे State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India, post office या बँकेमध्ये ज्या ज्या महिलांचं खातं आहे त्यांनी मागचा जो हप्ता होता तर तो जून महिन्याचा पंधराशे रुपये आला होता, तर तो सर्वांचे सर्व पैसे काढून घरी घेऊन आलेले आहेत. महिलांनी आणि बँकांनी असा नियम लावला आहे की तर तुम्ही बँकेमध्ये एक ठराविक रक्कम थोडे तरी पैसे बँकेमध्ये जर ठेवले नाही, सर्वच्या सर्व पैसे काढून घरी घेऊन आला तर बँकेचे नियम आहे की मिनिमम बॅलन्स बँकेमध्ये थोडी तर रक्कम ठेवावी. आणि महिलांनी काय केलेलं, बँकेमध्ये जेवढे पैसे बँकेत सरकारने पाठवले आहे होते सर्व तुम्ही घरी घेऊन आले आहात. त्यामुळे post office, State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India या चार बँकेतील महिलांना पैसे बँकेत पडल्या पडल्या लगेच काढायला सांगितलं आहे. हे अन्यथा बँक तुमचे पैसे काढून घेणार आहे, कारण मिनिमम बॅलन्स बँकेमध्ये ठेवावा लागतो. प्रत्येक बँका हा ताप पाचशे रुपये तुमचे काढून घेणार आहे, त्यामुळे बँकेत पडल्या पडल्या पैसे हे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, परंतु जर तुम्हाला मागच्या वेळी पंधराशे रुपये बँकेमध्ये जमा झाले असतील, परंतु आता पैसे इथून पुढे जमा होणार नाहीत, कारण सरकारच्या माध्यमातून नवीन लिस्ट सांगण्यात आली आहे. त्याचं कारण म्हणजे दहा हजार पुरुषांनी बँकेमध्ये आम्ही महिला आहोत असं काढून लाडक्या बहिणीचं लाभ घेतला आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांच्या हातात असं झाले की महिलाचे तीन हजार रुपये बॅ कोणत्या बँकेत सोडायचं आहे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकलं आहेत की सदतीस ते अडतीस अकाउंट लाडकी बहीण योजनेसाठी चालणार नाहीत. मग सरकारने आता कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडायचं ठरवलं आहे? तुमची बँक यामध्ये आहे का? जर तुमची बँक यामध्ये नसेल तर तुम्हाला आज तीन हजार रुपये येणार नाहीत. त्यामुळे आता सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून हे तीन हजार रुपये सोडण्यात येणार आहे त्या बँकेची लिस्ट पाहू आणि त्यानंतर कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत त्या दहा जिल्ह्यांची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. जर तुमचं बँकेचं खातं State Bank of India, Maharashtra Bank of India, परत ना पोस्ट ऑफिस या खात्यामध्ये असेल तर लवकरात लवकर तुम्हाला पैसे बँकेत येण्यासाठी एक छोटी गोष्टसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी करायला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, त्याआधी पहिली बँक बघा, पंजाब नॅशनल बँक, दुसरी बँक असणार आहे युनियन बँक, परत नसणाऱ्या बँक बघा बँक, सिंध बँक, परत ना बघा तिसरी बँक असणार आहे तर इंडियन बँक, चौथी बँक असणार आहे बघा परत ना बँक कॅनरा बँक असणार आहे, परत ना पाचवी बँक असणार, सहावी बँक असणार आहे बँक ऑफ इन महाराष्ट्र, परत ना सातवी बँक असणार आहे बँक ऑफ इंडिया, परत ना आठवी बँक असणार आहे बघा सेंट्रल बँक ऑफ इंडिया, परत नववी बँक असणार आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दहावी बँक असणार बँक ऑफ महाराष्ट्र, परत ना अकरावी बँक असणार आहे इंडियन ओव्हरसीज बँक, परत ना युको बँक, इंडियन बँक असणार आहे ॲक्सिस बँक, परत ना सिटी युनियन बँक, परत ना धनलक्ष्मी bank, I C I C bank, परत ना I D B I L T D bank, परत ना I D F C first bank, परत ना हिंदुस्तान बँक. ही होती बँकेची नावं. आता आपण जिल्ह्याची लिस्ट पाहू. यामध्ये पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे. तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर तुम्हाला आजच तीन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून सोडलेले आहे. त्यामधील पहिला जिल्हा आहे पालघर जिल्हा. तुम्ही जर आधार कार्डला बँकेचे खाते लिंक केले असेल आणि आता सांगितलेल्या प्रमाणे तुम्ही कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर या पालघर जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे हे जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे टोटल तीन हजार रुपये आता येणार आहेत. दहा जिल्हे आहेत. पहिला जिल्हा सांगितला आहे पालघर, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे दोन नंबरचा तो म्हणजे नांदेड जिल्हा असणार आहे. नांदेड जिल्ह्यातील महिला असाल तर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेचे पंधराशे रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता सोडले जाणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बघा तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी, तीन हजार रुपये तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आज उद्या परवा केव्हा पण येऊ शकतो. त्यानंतर चार नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये येणार आहेत. त्यानंतर पाच नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणीचा आज किंवा उद्या किंवा परवा या तीन दिवसामध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे तुम्हाला येणार आहेत. त्यानंतर पाच नंबरचा जिल्हा आहे त्यामध्ये ही घेण्यात आला आहे तो म्हणजे सातारा जिल्हा. सहा नंबरचा जिल्हा आहे जालना जिल्हा, सात नंबरचा जिल्हा आहे बुलढाणा, आठ नंबरचा जिल्हा आहे बीड, नऊ नंबरचा जिल्हा आहे अकोला, दहा नंबरचा जिल्हा आहे वाशिम. या जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसाच्या आतमध्ये आज उद्या किंवा परवा या तीन दिवसाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. टप्प्याटप्प्याने अगदी दोन तीन दिवसामध्ये सर्वच लाडक्या बहिणींनाही पैसे येणार आहेत. त्यामुळे टप्प्याने अगदी दोन ते तीन दिवसामध्ये सर्वच लाडक्या बहिणींनाही पैसे येणार आहेत. त्यामुळे आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँकेचे एस एम एस येईल की तीन हजार रुपये जमा झाले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा व करून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.